मानवतेच्या जा जातीने तुम्ही सर्वजण आला तिथे उन्हात थांबलात आणि जे फलक तुमच्या हातात आहेत त्याचा तुम्ही आज उन्हामुळे सहारा घेतात तसे

स्वागत धन्यवाद धन्यवाद वैष्णवी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही तुला अखंड मराठा समाज असेल बहुजन समाज असेल या ठिकाणी शब्द देतो कि तुझे जे आश्रू आहे हे आश्रू कधीच वाया जाऊ दिले जाणार नाही आणि तुझ्या वडिलांना न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही कारण तुझ्या वडिलांची जागा आम्ही घेऊ शकत नाही परंतु तुझ्या डोक्यावर हा अखंड मराठा समाज आणि बहुजन समाज कायम तुझ्या डोक्यावर मायेचा हात ठेवल्याशिवाय राहणार नाही e